नमस्कार गाईज, काय मग कसा काय, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस आहे खास खास म्हणजे आमच्या बारक्याचा वाढदिवस, म्हणजेच आमच्या भावेश साहेब बर्थडे. आणि बर्थडेच्या निमित्तानं आज असंच प्लॅनिंग झालं की चला कुठेतरी फिरायला जाऊयात, म्हणून आम्ही आजचा लोकेशन चॉईस केला तो म्हणजे पालीच्या गणपती बाप्पाला भेट देण्याचा. तर आता आम्ही सगळे रेडी झालोय. मम्मी पप्पांचा काय आटपत नाही म्हणून मम्मी पप्पा काही येत नाही, तर आम्ही, मी, भावेश, सृष्टी आणि जिया, आम्ही आता चौघजण निघतोय बाप्पाच्या भेटीला बऱ्याच दिवसांनी. तर चला तुम्हाला पण आज सगळ्यांना मी बाप्पाचं दर्शन घडवतो, तुम्ही पण मस्तपैकी दर्शन घ्या आणि तुमचा आजचा दिवस एकदम प्रसन्नमध्ये घालवा. चला निघूयात आता, जास्त वेळ नाही घालवता. बारका गेला गाडी आणायला, तो गाडी घेऊन आला की आम्ही लगेच निघतो सगळेजण. चला. आणि आमचे लाडके पोलीस, नवनिर्वाचित पोलीस मुंबई येथे सध्या शिफ्ट आहेत, शुभम शुभम नागावकर.
नाव
चला, हा ते आलेत खास भावेशच्या बड्डेला त्याला शुभेच्छा द्यायला.
टाकशील युट्यूबवर.
म्हणजे टाकायचंच आहे म्हणून तर <laughs> तुला फेमस करतात आम्ही. शुभम, काय सांगशील माझ्या सबस्क्रायबरला?
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बस बस बस, शेअर शेअर पण करायला सांगितलंय. चला तर फायनली आम्ही निघालोय सगळेजण, सगळेजण म्हणजे एवढीच जण चाललोय. माझी बायको तर हिल बिल घालून निघाले. जसा काय जसा काय धीरजची धीरजची पोरगीच बघायला चाललोय आम्ही अशी. या. आणि इथे होता करणचं लग्न आणि आज आहे गोंधळ. गोंधळानिमित्त माणसं जमलीत सगळी. आमटे आमट्यांचं बरंच जण दिसतात.
कासू मामा असं नाही, मामा नसं.
हम्म मित्रांनो, तर आम्ही ऑन the way आहोत. भावेश आज ड्रायव्हिंग करतोय आमची. पाठीमागे आहे जिया शेठ, सृष्टी मॅडम. आणि आता चाललोय आम्ही पालीला बाप्पाच्या दर्शनाला. तुम्हाला पण मस्तपैकी एकदम दर्शन घडवतो आज बाप्पाचे. बघूयात गर्दी आहे का नाही. आज संडे आहे, समजेलच तिथं गेल्यावर. आणि मित्रांनो, आता पोहोचलोय वाकण फाट्याला.
होर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास, तुफान पेटू देऊ पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहती, जाडून ताट भीती. ए पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहती, नशीब चावर काढीत नागर, दिरल मगन तुझ्या.
इथनं आरामात ना.
होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा. वर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास, तुफान पेटू देऊ पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. सुन्या काळजाचे विरले सारे नशिबी आले, निखारे उनी वादळाचे.
न्यू पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
खाली देवा माझी पुरवी नाळ साहवेना गावी ठाई दहा दिशांचा तुरुंग वाळवंटी
तर काहीच फायनली पोहोचलोय आम्ही आता आपल्या गणपती बाप्पाच्या पाली नगरीत. देवळाच्या मागच्या साईडला गाडी घेऊन आलो, कारण तिकडे गाडी पार्किंग करायला जागाच नव्हती, त्यामुळे देवळाच्या मागच्या साईडून आलोय. आता जाते मंदिराजवळ. हे पहा मित्रांनो, आपल्या पालीचं बल्लालेश्वराचं मंदिर. मंदिरात पोहोचलेलो आहे. बऱ्यापैकी दर्शनाला गर्दी आहे. आपण जाऊ आता थोड्या वेळाने लाईनला आणि आतमध्ये, तेव्हा बघू. पाहू शकता या ठिकाणी मंदिर. हे पहा, थोड्याच वेळात तुम्हाला जर जमलंच तर आपल्या बाप्पाचं दर्शन घडवतो मी. तुम्ही व्लॉगमध्ये फक्त कंटिन्यू राहा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. या ठिकाणी बऱ्यापैकी लाईनला गर्दी आहे, वर आलेली आहे लाईन. मॅगी बघू शकता, बऱ्यापैकी गर्दी आहे, कारण आज आहे रविवार आणि बरेचसे भाविक असे आपल्या बाप्पाच्या दर्शनाला इथं आलेले आहेत. हे बघा, पण दर्शन पटापट होते आणि पटापट सगळे सरकतायत. बघू शकता मित्रांनो, आज रविवार असल्या कारणाने खूप सारे भाविक जण आपल्या बाप्पाच्या दर्शनाला आलेले आहेत. आणि बाप्पाचं दर्शन आतमध्ये मोबाईल नसल्यामुळे काय करता नाही, तरी पण इथे बघा स्क्रीनवरून मी तुम्हाला दर्शन करतोय. तुम्ही पण सगळ्यांनी बाप्पाचं दर्शन घ्या. बाप्पाचं आता स्नान झालेलं आहे आणि आरती झालेली आहे, त्यामुळे बाप्पाची सजावट नाही झालेली, पण असंही तुम्ही बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. हे बघा, आणि भरपूर गर्दी असल्यामुळे काहीच फुटेज नाही मिळालं, तर अशा एवढी गर्दी आहे. दर्शन घेऊन निघालोय बाहेर. आता काहीतरी घरी द्यायला प्रसादी घेतो आणि मग निघू घरी. हे बघा, ही मंदिराची इथे मागची बाजू आहे, बरेच जण इथं फोटो काढत असतात.
आलोय प्रसादी घ्यायला. मस्त मस्त पेढ्यांच्या वरायटी येत आहे, खूप साऱ्या पेढ्यांच्या व्हरायटी आहेत. आणि आपले दादा आहे, या दादांच्या इथे दुकानात या तुम्ही, मंदिराच्या बाजूलाच दुकान आहे, सगळ्यांनी विजिट द्या. इथे ए टी एम आहे बघा एस बी आयचा, या एस बी I A T एमच्या बाजूला त्यांचं शॉप आहे आणि मस्त व्हरायटी आहेत पेढ्यांच्या भरपूर साऱ्या. सो कोणाला कधी इकडे पायी आल्यावर जर प्रसादी घ्यायची असेल तर यांच्या दुकानाला नक्की विजिट द्या. दादा तुमचं नाव काय? रवी बावकर यांच्या दुकानाला नक्की विजिट द्या. चला हो, या ठिकाणी आलो आता आमच्या गाडीतल्या गणपतीला छोटीशी कंठी बघतोय. बरेचसे इथं आहेत छोट्या छोट्या गणपतीच्या मूर्त्या वगैरे. इथे बघा बराचसा हे आहे, साबुदाणा, मेथी पापड, कुरडई, नाचणी पापड, बरेचसे आयटम आहेत, बटाटा पापड आणि किचन बरेच सारे आहेत. चला मंडळींनो, दर्शन वगैरे आटपले आणि आता निघतोय घरी. तर बघूया घरी जाता जाता आणखी काही क्षण असे टिपावशे वाटले चांगले चांगले तर मी तुम्हाला दाखवेनच नक्की. तत्पूर्वी तुम्हाला दाखवू इच्छितो मित्रांनो, हे बघा हा जो गड दिसतो ह्याला सुधागड असे बोलतात. इथे मंदिराच्या बाजूला जरी आलात तरी तुम्हाला याचा चांगला व्ह्यू दिसतो एकदम मस्तपैकी. हे बघा. चला तर आम्ही निघालो आता, जातो गाडीकडे आणि मग घरी. गाईस आपली गाडी पार्किंग केली इथे आणि आता ड्रायव्हिंगची वेळ आहे माझी, सो करतो थोडी ड्रायव्हिंग. भेटू आपण थोड्याच वेळात. हे बघा इथे आमची डार्लिंग पॅक पार्क केलेली आहे.
छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी, ओले ओले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
चला, झाली आमची छोटीशी ट्रिप आणि आलो घरी प्रसाद घेऊन. मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. हे बघा, पोचलोय घरी. तर चला मित्रांनो, झालं आता गणपती बाप्पाचं दर्शन, मस्तपैकी आलो घरी. आता जेवतो वगैरे, आता जेवतो आणि थोडी रेस्ट करतो आणि मग संध्याकाळी करूया भावेशच्या बर्थडेचं सेलिब्रेशन.
आणि आता इथे जेवून झोपलेली पण आहे, तरी पण आम्ही अजून जेवलेलो नाही.
गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता आपल्या लहान भाऊ आमचा भावेश याचा बर्थडेचं सेलिब्रेशन करायचं आहे. सो त्याची तयारी चालू आहे. तर सेलिब्रेशन करून नंतर जेवण आम्ही पण निघणार आहोत मुंबईला, कारण उद्या सकाळी ऑफिसला जायचं आहे. तर चला पटापट सेलिब्रेशन करून घेऊ आणि लवकर लवकर जेवून मुंबईला निघूयात. इकडं सेलिब्रेशनसाठी मेकअप बिकअप झालेला आहे बघा सगळ्यांचा.
फोटो चांगले यायला पाहिजे आमचे.
इकडे मम्मी पण साडी काढते वाटतं.
नाही,
<laughs> भाई बघ, भाई माझ्या सबस्क्रायबर लोकांना काय सांगशील? झोप. हे भाई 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 भाई,
ह्याच ताट घेऊ ना.
आमचा भाई बघा कसा निरागस, किती तेजस्वी, म्हणजे असा एकदम दीनदयालू माणूस बघून असा वितलेला एवढा निरागसपणे बघा, असा एकदम साधा बोला चेहरा, कोणाच्या आग्यात नाही, कोणाच्या पिछान नाही. बघा किती चेहऱ्यावर निरागस आहे त्याच्या, एकदम शांत स्वभाव. भाई, हे भाई, माझ्या सबस्क्रायबरला काय सांगशील?
Like, share and subscribe.
वहिनी बोलते झोपा काढा. भाई दादाचा बर्थडे आहे, विश केलास काय? हे भाई,
बारा वाजता गेला होता विश करायला दादाला.
भाई दादाला विश केलास काय? हा केलास काय दादाला विश? दादाला बर्थडेचा विश केलास नाही?
हे बघा गाईज, आमचं घर असं आता नवीन इंटिरियर केले मस्तपैकी. तर आता चालू आहे सेलिब्रेशनची तयारी. भावेश इथं उभा आहे आणि यांच्या दोघींची चालली तयारी. हे बघा, असं मस्त इंटिरियर केलं हे माझ्या लग्नाच्या आधी. हे बघा किती मस्त मस्त केक आणलेत. हा आहे ब्लूबेरी फ्लेवर आणि हा आहे बटरस्कॉच फ्लेवर. हे बघा, हे धर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhavesh, happy birthday to you.
मित्राचं पण
फिनो बँकेच्या मॅनेजर आमच्या पूजाजी जाधव, नवऱ्याला का हाणलाय नाही.
जेवून जा. बिर्याणी बनवलंय.
खरंच आता कशाला
आणि तिकडं आमचे विजू शेठ पण आलेत,
तू तुझा उपवास आहे?
काय
महाराष्ट्र
ते पण आलेत केक घेऊन.
मग तू काय नव्या
त्यांचा सेलिब्रेशन करूयात.
घे चल.
नीट बस. ताट असं.
कसलो ते
हा,
ही बहिणीच नुसती धमक्या देवाच्या कामाची, बस आयुष्यात काय नाही केलंय. वट तर कधी चालली ना आजपर्यंत, न भावासनी कुठले जिरून पण घेतले नाही.
ऐकलं तर ऐकलं, पण ते होत नाही दुसरी गोष्ट.
अरे कॅन्डल आहे ना, जाऊ दे.
कापू
हा का
एक पण भाऊच कधी ऐकलं नसल.
लाव बिव
पहिले फोटो काढ, पहिले सिंगल नॉर्मल.
फोटो काढू.
हा पूजा, आजपर्यंत कुठल्या भावाने ऐकलं का तुझे बारके तरी?
हा, कोणीच मला वाटतच नाही मी मोठी बहीण आहे म्हणून.
बिचारे
कधी ट्रीटच नाही केलंय मला तसं कोणी.
बिहेवियरच नाही, कुठं जाऊ तिथं इज्जत काढून पहिले.
थांबत
चला बहिणाबाई, इकडनं ये, मी व्हिडिओ करते तुझी येडे, म्हणा ब्लॉग मध्ये टाकायची बहीण आमची.
होय, मला एडिट कर.
झाला आता तुझा.
शांत नको करूस कुठलं.
नको.
थोडस
ते इकडे बघ, इकडे बघ, आरती घेऊन तो फोटो काढू आपण तोपर्यंत.
एक
अरे केक काप.
तू पण बोल, तू पण बोल.
तुझा बर्थडे आहे, तुझा बर्थडे आहे.
माझ्या बद्दल मी भेटणारच ना तुम्हाला. मी मी टाईट असणार. Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhavesh, happy birthday to
काय झाला?
बार बार दिन बोल.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
नाही नाही, आता नको.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Bhavesh, happy birthday to you.
Bhavesh, Bhavesh,
Live आता, लाईव्ह लाईव्ह
मी व्लॉगला टाकीन चांगला चांगला व्लॉगला टाकीन मी,
कसला बॉल?
आम्ही पण टाकायचे.
बघ तू समजल.
बॉल कसला म्हणतोय?
बॉलच बोलास ना काय?
व्लॉग बोललो, व्लॉग व्लॉगिंग चालू आहे.
फोटो घे.
आहे.
त्याचा मोबाईल दे.
अरे मेलाय, मरू दे माझा मोबाईल.
हे घे, चल घे, चल घे.
या साईडचे बरोबर.
ते काय?
मित्रांनो, भावेशचा बर्थडे एकदम मस्त सेलिब्रेट झालाय. तीन चार केक कापले, म्हणजे आमच्या घरातला एक पूजा घेऊन आली होती आणि एक भावेशचे मित्र घेऊन आले होते. सो मस्त एन्जॉय केली. आता जेवलोय वगैरे आणि आता निघतोय मुंबईला, कारण उद्या सकाळी आहे ऑफिस. सकाळी ऑफिसला आता गेलो असतो सकाळीच, पण सकाळी थंडी भरपूर आहे आणि झोपेतून उठायला येतो कंटाळा, म्हणून निघतो आत्ताच, जेणेकरून तिकडे मुंबईला जाऊन झोप पूर्ण होईल.
तर पुन्हा एकदा सांगेन की आत्तापर्यंत व्लॉगमध्ये आहात म्हणजे व्लॉग नक्कीच आवडत असतील, तरी पण आपला व्लॉग जर तुम्हाला आवडतोय तर शेअर करा, लाईक करा. आणि हो, अजूनही जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्या सर्वांचा प्रेम तुमच्या भावाला मिळाला पाहिजे. चला सर्वांना पुन्हा एकदा बाय बाय, गुड नाईट.